स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde हे राजीनामा देत आहेत.
बरोबर आहे सुस्मिता, आणि हा प्रोटोकॉल पाळला जातोय. महायुती सरकारकडून जे आधी महाराष्ट्रामध्ये सत्तेत होतं आणि आता पुन्हा एकदा महाराष्ट्रानं विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीलाच निवडून दिलंय आणि त्यामुळे महायुतीचे हे तीनही नेते प्रोटोकॉलनुसार सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी राज्यपालांकडे गेलेले आहेत. राज्यपाल सी पी राधाकृष्णन काही क्षणात तिथे येतील आणि हे तीनही नेते सध्या राजभवनामध्ये आहेत. मात्र जोपर्यंत पुढील सरकार सत्तेत येत नाही किंवा स्थापन होत नाही तोपर्यंत Eknath Shinde हेच काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम बघतील. मात्र सव्वीस नोव्हेंबर हा शेवटचा दिवस आहे विद्यमान या विधानसभेचा, या सरकारचा, आणि त्या पद्धतीप्रमाणे किंवा नियमाप्रमाणे या सरकारला आपला राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द करावा लागेल, मगच सत्ता स्थापनेचा दावा केला जाईल आणि मग राज्यपाल महायुतीला सत्ता स्थापनेसाठी निमंत्रण देतील आणि मग एक तारीख ठरवून त्या दिवशी शपथविधी सोहळा होईल महाराष्ट्रामध्ये नव्या सरकारचा. मग मुख्यमंत्री कोण होतात, उपमुख्यमंत्री कोण होतात, मंत्रिमंडळात कोणाकोणाला स्थान मिळणार हे आपल्याला नंतर कळेलच. त्यासाठी एकीकडे महाराष्ट्रात तीनही पक्षांच्या या बैठका महाराष्ट्रात आणि दिल्लीमध्ये सुरू आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असा फॉर्म्युला असणार आहे अशी देखील माहिती समोर आली आहे. आता आपण या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी राहुल झोरी आपल्या सोबत आहेत. राहुल, राजभवनातल्या घडामोडींकडे संपूर्ण राज्याचं सध्या लक्ष आहे, कारण तिथे आज सत्ता स्थापनेचा दावा केला जातोय, एक सरकार बरखास्त होतंय, विधानसभा विसर्जित होतीये, काय माहिती द्याल?
अगदी महाराष्ट्राची खरं तर ही दोन हजार एकोणीसची विधानसभा बरखास्त आज होतीये. टेक्निकली जरी आज विधानसभा बरखास्त होत असली तरी देखील पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाचा पेच संपेपर्यंत मुख्यमंत्री Eknath Shinde हे काळजीवाहू मुख्यमंत्री होतील असा कयास जो आहे तो या निमित्तानं बांधला जातोय. आज जरी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला तरी गव्हर्नरच्या संमतीनं किंवा त्यांच्या नियमानुसार ज्या पद्धतीनं सरकार बनत नाही किंवा तोपर्यंत दावा केला जात नाहीये तोपर्यंत राज्यात मुख्यमंत्री पद अस्तित्वात असावं. कोणतीही राष्ट्रपती राजवट न लावता काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून तसाच कारभार जो आहे तो चालत. आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीसला देखील अशाच पद्धतीनं दोन दिवसांसाठी मुख्यमंत्री काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांची नियुक्ती झाली होती आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाच वर्षातल्या अनेक घडामोडींनंतर पुन्हा एकदा तोच दिवस तोच जी धावपळ जी आहे ती पाहायला मिळते. एकंदरीत आज हे तीनही प्रमुख नेते राज्यपालांकडे पोहोचले आहेत. दोन महत्वाच्या पक्षांनी आपला गटनेता जाहीर केलाय, मात्र भाजपमध्ये अद्यापही मुख्य गटनेत्याची निवड झालेली नाहीये. सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी तीनही प्रमुख गटनेते किंवा त्यांची ताकद जी आहे ती राज्यपालांना दाखवावी लागेल. मात्र सध्याची परिस्थिती बघितली तर भाजपनं अद्यापही या हालचालींना फारसं महत्त्व दिलेलं नाहीये. कोणत्याही आमदारांना, विजयी आमदारांना मुंबईत येण्याबद्दल देखील सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या नाहीत. सदिच्छा भेटीसाठी आमदार भाजपचे आमदार Devendra Fadnavis यांच्याकडे येत आहेत, मात्र नियमानुसार किंवा पक्षादेश म्हणून अशा पद्धतीनं कोणालाही बोलवण्यात आलेलं नाहीये. त्यामुळं आज जरी राजीनामा झाला, आज जरी पुढच्या हालचाली झाल्या तरी देखील काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde कायम राहतील. याच सोबत हा आठवडा साधारण ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पदाचा पेच वारंवार निर्माण झालाय असं चर्चा होत असताना भाजप नेतृत्वाकडून मात्र एकच नाव वारंवार चर्चेत येते आणि त्यानुसार एकंदरीत बघितलं तर महानगरपालिका निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि या संदर्भात भाजपची पक्ष बांधणी स्थानिक पातळीवरून करण्यासाठी आपलाच मुख्यमंत्री असावा जो आग्रह जो आहे तो वारंवार होताना दिसतोय. त्यामुळं मुख्यमंत्री Eknath Shinde किती दिवस काळजीवाहू मुख्यमंत्री राहतात, याच सोबत येत्या काळात कशा पद्धतीने त्यांचा राजकीय प्रवास राहतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. श्वेता
बरोबर आहे राहुल, आणि आपण राजभवनातली दृश्य देखील आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. एक सरकार बरखास्त होत असताना, दुसरं सरकार स्थापन होत असताना एक काही नियम असतात, काही प्रोटोकॉल असतो, तो पाळावा लागतो आणि त्यानुसार महायुतीचे तीनही नेते त्यांना बहुमत मिळाल्यानंतर राज्यपालांच्या भेटीसाठी आज आलेले आहेत. थोड्याच वेळात राज्यपाल देखील तिथे येतील आणि मग ही पुढची प्रोसेस पार पडेल. मात्र कोणतंही सरकार म्हणजे आता तर आधी देखील महायुती सरकारच होतं, यानंतर देखील राज्यामध्ये महायुती सरकारच आलेलं आहे. फक्त हा जो काही मधली प्रक्रिया असते ती नेमकी कशी असते आणि ती आता ज्या तीनही नेत्यांकडून पार पाडली जाते काय त्याबद्दल काय ही सगळी प्रक्रिया असते त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगाल राहुल.
श्वेता ज्या पद्धतीने आपण बघतोय की आता सरकारचा कार्यकाळ म्हणजेच विधानसभेचा कार्यकाळ हा पूर्णपणे संपुष्टात आलेला आहे. कायद्यानुसार ज्या पद्धतीनं नवीन सरकार अस्तित्वात आणण्याची आजची शेवटची मुदत होती, मात्र असं होऊ न शकल्यामुळं आता मुख्यमंत्री टेक्निकली राजीनामा देतील. हा राजीनामा स्वीकारून राज्यपालांच्या अखत्यारीत किंवा राज्यपालांच्या अधिकार क्षेत्रामध्ये याच मुख्यमंत्र्यांना कायदेशीर मंत्री म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी दिली जाईल. एकंदरीत बघितली प्रक्रिया जी आहे ती यापुढे संपूर्ण राज्यपाल यांच्या हाती असणार आहेत. कुठल्याही पद्धतीचं नियंत्रण न ठेवता किंवा ज्या पद्धतीने आपण म्हणतो की राष्ट्रपती राजवट न लावता पूर्ण कारभार राज्यपालांच्या हातात कसा राहील आणि यासोबत राज्यपालांचा एक हस्तक म्हणून मुख्यमंत्री म्हणजेच काळजीवाहू मुख्यमंत्री राज्यात अस्तित्वात राहील, मंत्रिमंडळ अस्तित्वात राहणार नाही.
हां
संपूर्ण सर्वाधिकार जे आहेत ते अर्थात मुख्यमंत्र्यांच्या हाती असतील आणि त्यांना ऑपरेट करणारं एक खातं म्हणजेच राज्यपाल, राज्याचे राज्यपाल यांच्या माहितीनुसार किंवा त्यांच्या गायडन्सनुसार तो संपूर्ण कारभार चालेल. एकंदरीत बघितलं तर येत्या तीन ते चार दिवसांपर्यंत अशा पद्धतीची रचना जी आहे ती केली जाऊ शकते. जर राज्यात कुठला पेच प्रसंग निर्माण झाला तर राज्यपाल याचा रिपोर्ट जो आहे ते राष्ट्रपतींना करतील आणि येत्या काळात त्यानुसार ज्या हालचाली ज्या आहेत त्या व्यक्त केल्या जातील. मात्र सध्याची परिस्थिती बघितली तर अगदी एक हाती बहुमत आल्यानंतर भाजप महायुतीचं सरकार.
यानंतर एक मोठी बातमी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय, त्यामुळे इथेच सरकार बरखास्त होत आहे. राज्यपालांकडे एकनाथ शिंदेंनी राजीनामा सोपवलाय. हा प्रोटोकॉल आहे आणि तो पाळला जातोय. एक विधानसभा बरखास्त होऊन आता दुसरं सरकार स्थापन होत असताना आधीच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देणं गरजेचं असतं, त्यामुळे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे एकनाथ शिंदेंनी आपला राजीनामा सोपवलाय आणि दोन हजार एकोणीसची ही विधानसभा विसर्जित झालेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री राजीनामा देतात म्हटल्यावर त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ हे विसर्जित झालंय. पुढचा मुख्यमंत्री कोण होणार हे आपल्याला काही दिवसात कळेलच. पाच तारखेला जर शपथविधी झाला तर, मात्र त्याआधी आधीच विधानसभा विसर्जित होत असताना आणि हे मंत्रिमंडळ बरखास्त बरखास्त होत असताना मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देणं गरजेचं असतं. त्यानुसार सव्वीस नोव्हेंबर हा शेवटचा दिवस असल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज्यपालांकडे आपला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सोपवलाय. पुढचा मुख्यमंत्री कोण होणार हे अद्यापही कुणालाच माहिती नाहीये. तीनही पक्षांमध्ये, महायुतीच्या तीनही पक्षात या संदर्भात चर्चा सुरू आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री पुढचा महायुतीचाच आहे इतकं नक्की, मात्र तीनही पक्षातला कोणत्या पक्षाचा मुख्यमंत्री असणार हे मात्र अजून समजू शकलेलं नाही. मात्र त्याआधी आधीच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देणं गरजेचं असतं, त्यानंतर राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा महायुतीकडून केला जाईल आणि मग सत्ता स्थापनेसाठी शपथविधीसाठी निमंत्रण दिलं जाईल राज्यपालांकडून आणि मग शपथविधीचा कार्यक्रम राज्य राज्यामध्ये होईल. मात्र त्याआधी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी प्रोटोकॉलनुसार आज सव्वीस नोव्हेंबर हा शेवटचा दिवस असताना आपला राजीनामा सुपूर्द केलाय. ही दृश्य आपण बघतोय. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि महायुतीचे सर्व प्रमुख नेते आपल्याला दिसत आहेत. Eknath Shinde, Devendra Fadnavis, Ajit Pawar, दादा भुसे, दीपक केसरकर. मुख्यमंत्र्यांनी आपला राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द केल्यानंतर राज्यपालांनी सत्ता स्थापनेसाठी महायुतीला निमंत्रण दिल्याचं दिसतंय आणि त्यानुसार आता महायुती राज्यामध्ये पुन्हा एकदा आपलं सरकार स्थापन करण्यास सज्ज आहे.